नमस्कार, आपण पाहता Changbhalanews. बातम्या आहे कराड शहरातून. कराड शहरात आज रात्री गणेशोत्सवाच्या विसर्जन मिरवणुकीच्या पार्श्वभूमीवर कराड शहर पोलिसांनी अचानकपणे कोम्बिंग ऑपरेशन राबवत व नाकाबंदी करत तब्बल 26 जणांच्यावर कारवाई केली. अप्पर police अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर, कराडचे police उपाधीक्षक अमोल ठाकूर, शहर police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक KN Patil यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलिसांनी कराड शहर परिसरामध्ये हे कोम्बिंग ऑपरेशन राबवले.
गणपती बाप्पाच्या आगमनापासून ते अद्यापपर्यंत कराडवासियांनी खूप छान सहकार्य केलेलं आहे प्रशासनाला आणि आमची हीच धारणा आहे की उद्याची देखील गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक जी आहे अशीच आनंदमय वातावरणात, शांततापूर्ण वातावरणात पार पडली जाईल. यासाठी सर्व कराडवासियांचं, सर्व गणेश मंडळातील पदाधिकारी, कार्यकर्ते यांचं प्रशासनाला सहकार्य अपेक्षित आहे आणि आपण सर्वजण ते कराल अशी मला खात्री आहे. काही वेळेला चांगल्या गोष्टी करताना वाईट प्रवृत्ती आपल्याला बाजूला काढून ठेवाव्या लागतात किंवा त्या थोड्या बाजूला कराव्या लागतात, जेणेकरून समाजातील प्रत्येक व्यक्ती ह्या मिरवणुकीमध्ये किंवा या आनंदाच्या वातावरणात सहभागी होईल आणि या गणेशोत्सवाचा आनंद लुटेल. तर त्यासाठी police प्रशासनाने अगदी जय्यत तयारी केलेली आहे. फौज फाटा तर भरपूर तैनात आहे उद्याच्या मिरवणुकीच्या अनुषंगाने. पण त्याचबरोबर कराड शहर असेल, कराड तालुका असेल, उंब्रज असेल, तळबीड असेल किंवा मसूर police स्टेशन, म्हणजे कराड उपविभागातील ही जे 5 police स्टेशन आहेत त्या 5 police स्टेशन हद्दीतील जवळपास 12 इसमांना 55, 56, 57 खाली 6 महिने ते 2 वर्षाच्या कालावधीसाठी तडीपार केलेला आहे. त्याचबरोबर कराड शहरमधील 92 व्यक्ती, कराड तालुका police स्टेशन हद्दीतील 32 व्यक्ती, उंब्रज police स्टेशन हद्दीतील 35 व्यक्ती, तळबीड police स्टेशन हद्दीतील 9 व्यक्ती आणि मसूर police स्टेशन हद्दीतील 15 व्यक्ती अशा जवळपास 183 व्यक्तींना आपण गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीपर्यंत आपण तडीपार केलेला आहे शॉर्ट ड्युरेशनसाठी, काही ठराविक दिवसांसाठी. तर या सर्वांना सूचना आहे police प्रशासनाकडून की आपण जर उद्याच्या गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीत किंवा आसपास देखील police स्टेशन हद्दीमध्ये जर फिरताना आढळलात तर आपण लक्षात ठेवा, एक दिवस तुमचा आहे पण उरलेले 364 दिवस police प्रशासनाचे आहेत. त्यामुळे police प्रशासनाला सहकार्य करा, आपल्या विरुद्ध ही आदेश का निघाले याची कारणमीमांसा करा आणि प्रशासनाला सहकार्य करा, जेणेकरून उद्याची जी गणपती बाप्पाची विसर्जन मिरवणूक आहे ती शांततामय आणि आनंदमय वातावरणात पूर्ण होईल. यासाठी जसं समाजाचं देखील सहकार्य अपेक्षित आहे, तसेच समाजातील वाईट प्रवृत्तीच्या लोकांचा देखील इथं उपस्थित न राहून सहकार्य करणं अपेक्षित आहे. तुम्ही ही सूचना समजू शकता, तुम्ही हा दम police प्रशासनाकडून समजू शकता, जे काही समजायचं आहे ते समजा. पण पुन्हा एकदा मी ही चेतावणी देते की एक दिवस जर तुम्ही मस्ती केली तर उरलेले 364 दिवस मग भोगायला तयार राहायचे. तर सर्व कराडवासियांना पुन्हा एकदा उद्याच्या गणपती बाप्पाच्या विसर्जन मिरवणुकीबाबत खूप साऱ्या शुभेच्छा. आपण 10 दिवस गेले 10 दिवस जे सहकार्य केलेलं आहे ते सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे. माझे DYSP असतील, police स्टेशनचे प्रभारी अधिकारी असतील, सर्व जिल्ह्यातून आलेला बंदोबस्त असेल, SRPF चे सेक्शन्स असतील, RCP असतील, हे सर्व आपली ही मिरवणूक अगदी चांगल्या पद्धतीने उत्तमरित्या पार पाडावी यासाठी अहोरात्र परिश्रम करत आहेत. तर त्यासाठी आपलं देखील सहकार्य अपेक्षित आहे.